नमस्कार मंडळी, कोकणी लाईफस्टाईल यूट्यूब चॅनलमध्ये मी अमित तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सुप्रभात मंडळी, माझ्या गावी आलो आहे आणि सकाळचे वाजले 8:30. मित्रांनो, रात्रभर पाऊस होता आणि त्याच्यामुळं एकदम पूर्ण पाणीच पाणी करून ठेवलं पावसानं. आणि दिवसभर आता पाऊसच असणार, कारण पूर्ण काळं अंधार करून ठेवला आहे. पूर्ण सर्वकडं अगदी पाऊस पाऊस. आणि मित्रांनो, पावसाळ्यामध्ये आपल्या अंगणामध्ये बसून कोरा चहा पिण्याची मज्जाच वेगळी आहे. चला या चहा प्यायला. मंडळी, पावसाळी वातावरण कसं असतं ना, मी तुम्हाला दाखवतो. आमच्या आजूबाजूचा परिसर खूप भारी वाटतो. पावसाळ्यामध्ये आमचं कोकण म्हटल्यानंतर एकदम हिरवगार आणि निसर्गरम्य वातावरण होऊन जातं. चला आपण पाहूया मित्रांनो. चला आपण आजूबाजूचा जरा फेरफटका मारूया, कारण पाऊस आहे. पावसाळ्यामध्ये आमचं गाव पाचेरी आगर कसा दिसतं हे पहा. हे माझं घर आहे. हा एक हे आमचे शेजारी घाणेकर, एक छोटासा पर्या वाहतो. मित्रांनो, आणखीन वर आलो ना की आमच्या घराच्या वरच्या साईडून एक रस्ता जातो आणि याच्या वरती आहे ना सर्वांची शेती आहे, लावणीसुद्धा दाखवतो बघा तुम्हाला. मित्रांनो, पावसाळ्यामध्ये आहे ना आम्ही लहानपणी अशा छत्र्या घेऊन फिरायचो पावसामध्ये. घरातून शिव्या पडायच्या, पण खूप मजा यायची. हे पहा मित्रांनो, भात रुजलंय आणि शेतकऱ्यांची लगबग सुरू झाली आहे. पाहू शकता अगदी शेतीची कामांना अगदी जोर आलाय आणि फोडून झालेला आहे, बेरसुद्धा झाला आहे. आता रोपं वाढली की लावणी लावायची. हे सगळं आमचंच आहे इकडून.
हे पहा कोकणामधले आमच्या शेती. रोपटे पाण्यानं तुडुंब भरलेत. ह्या दाढी आहेत. हे बघा किती वाढलंय भात. अजून ते वाढणार, हे लहान आहे. तर मंडळी, आज आहे ना अख्खा दिवस पाऊस पडणार. तुम्ही वातावरण पाहू शकता पावसाचं. हे माझं घर आहे आणि इकडे समोर पहा पूर्ण धुकं आहे. पूर्ण धुक्यानं वेढलं आहे कोकण आमचं. पुढचं काही दिसतच नाही आहे, एकदम अंधुक झालं आहे, डोळ्यांनी पण दिसत नाही, कॅमेऱ्यामधून तर दिसणारच नाही. मस्त वातावरण आहे पण मित्रांनो, पाऊस आज एकदम फुल असणार. हे समोर सिद्धूचं घर आहे, हे घाणेकर. हो मित्रांनो, छत्री घेऊन मी फिरतोय पावसामध्ये. लहानपणीचे दिवस आठवले मित्रांनो, तुम्हाला सुद्धा आठवले असतील, कारण पाऊस आला की अशी छत्री घेऊन बाहेर फिरायचं, मजाच वेगळी आहे. लहानपणी आम्ही हेच करायचो, पुढे बेडक्या वगैरे मारत बसायचो. हे असे धंदे असायचे आमचे. तर मित्रांनो, आता आहे ना आज तुम्हाला माहिती असेल, गावची राखण देणं, मिरगाची राखण देतात ना, ती आज आम्ही आमच्याकडे देणार आहे आमच्या भावकीमध्ये. सो मला देवपूजा करायची आहे आणि म्हणून मी आता घरी जातो. आधी परसबाग दाखवतो आमची तुम्हाला आणि मग व्हिडिओ स्टॉप करूया.
मित्रांनो, पावसाळ्यामध्ये पक्षी आपला उदरनिर्वाह किंवा राहणं पिणं काय कसं करत असतील काय माहीत नाही, पण एक अशाच पावसाळ्यामध्ये आमच्या घरावरती कबुतरं बघा दिसली लाईनमध्ये. सगळे कबुतरं गारटलेत. तर मित्रांनो, इकडे आहे ना हे पहा, हे आहे ना एकदम सिस्टमॅटिकमध्ये आमच्या आईनं हे रताळीचे वेल लावलेत. आणि तिकडे पहा, ती तोवस आहे, तोवस. आणि इकडे हे लाईनमध्ये भेंडे. हे पहा, खोपटी पहा आमची. चिकू, चिकूवरती चिकू लागले, पण नेमके पिकतात कधी चिकू हेच माहीत नाही. मित्रांनो, इकडे आहे ना आमची केळीची बाग आहे छोटीशी. केळे लागलेत, तुम्हाला दाखवतो. हे पहा, इकडे आहे आमची पेरू. खूप मोठे मोठे पेरू लागतात हा, मोठे मोठे पेरू लागतात.
तर मित्रांनो, हा होता आजचा ब्लॉग. हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचे बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळून जाईल. भेटू नव्या व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत पाहत राहा कोकणी लाईफस्टाईल. जेव्हा कोकण आपलोच असा. Thank you.